आम्ही सोलरचं काम करतो. जैन इंजिनिअरिंग सोल्युशन म्हणून आमची कंपनी आहे, जी जिच्यामध्ये आम्ही ई पी सी काम करतो, सोलरचे, रूफटॉप सोलरचे इन्स्टॉलेशन करतो.
ओके ओके त्या स- सौरघरमध्ये पण काम करता का?
हा, पी एम सूर्यघरचे आम्ही रजिस्टर वेंडर आहे गव्हर्नमेंट योजनेचे.
ओके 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 तुमचा मोबाईल नंबर सांगा तुमच्या कंपनीचा.
Nine six zero seven six nine one nine double eight.
धन्यवाद. तर अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आता आपण krishithon आलेलो आहे आणि पुन्हा आज पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर अ, जो फायट्रॉन ॲग्रोचा पहिला स्टॉल आहे आणि त्याच्या पुढे महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाचा स्टॉल आहे. तर अ, महाराष्ट्र शासनाचे जे विविध प्रयोग आहे, सेंद्रिय गुळापासून तेल घाण्यापर्यंत सर्व इकडे पाहायला मिळेल. आणि इकडे जीवामृत युनिट आहे. हे गोबर ग्लॅ गॅस प्लस आहे का? नाही, फक्त जीवामृत. याचा बायोगॅसचा काय विषय नाही. ओके. त्यानंतर आर एम ड्रिपचा आणि ओम गायत्री नर्सरी असे हे एक नंबरच्या ए नमस्कार नमस्कार एक नंबरच्या हॉलमधले गायत्री नर्सरीचा स्टॉल आहे हा, ओम गायत्री. आणि सुंदर असं सजवलेलं आहे. दिंडोरीची श्रीपाद नर्सरी यांचा हा स्टॉल आहे. नमस्कार. दिंड वणी दिंडोरी रोडला यांची नर्सरी आहे, त्यांचा हा स्टॉल आहे. त्यानंतर इकडे ड्रिप इंडिया पिंपळनेर फाटा आहे, तर त्यांचं युनिट आहे, त्यांचा हा प्लॉट आहे, स्टॉल आहे. ड्रिप इंडियाचे कृषी निविष्ठा आणि इथे मार्क इंजिनियरचा कोल्ड स्टोरेजचा युनिटचा, जे की कस्टमाइज स्टोरेज युनिट देतात. सर नमस्कार. नंबर हॉल हा शॉर्टकट आहे आणि त्याच्यासमोर इथे सेल्फी पॉईंट आहे आणि समोर सेमिनार हॉल आहे, जिथे पाच दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन होते. आणि स्वराज ट्रॅक्टरचे पण इकडे युनिट आहे. विविध ट्रॅक्टरच्या श्रेणींचं इथं आपल्याला पाहायला मिळतात. ते एक विशिष्ट आकर्षण आहे इकडे, एक छोटा ट्रॅक्टर आहे मोटरचा.
आणि इकडे स्वराज ट्रॅक्टरचं पण स्टॉल लावलेला आहे. स्वराजचा विशेष आकर्षण टार्गेट आहे सध्या आणि हा टार्गेटचा स्टॉल. यांत्रिकीकरण विभागात हा शक्तिमानचा रोटावेटर आणि इतर अवजारांचा स्टॉल. ब्लोअर विविध श्रेणी आहे शक्तिमान रोटावेटरमध्ये सध्या एक नंबर आहे. बीकेटी ट्रॅक्टर्स, ते बीकेटी टायर्ससाठी हा स्टॉल आहे. विविध ना ट्रॅक्टरची विविध अवजारे, मोठी आणि छोट्या रेंजची. इकडे त्याचा स्टॉल आहे आणि इकडे गुजरातच्या श्रीदेव ट्रॅक्टरचा स्टॉल आहे. ऊसामध्ये चालण्यासाठी अडीच फूट रुंदी असलेला हा एक नवीन ट्रॅक्टर आहे जो ऊसाच्या सरीमध्ये रोटावेटर करून भरपण देण्याचं काम करतो. हा पंधरा एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि हा वीस एच पीचा आहे. हा ज रेग्युलर महिंद्रा युवराजसारखा ट्रॅक्टर आहे. फील्ड मार्शल इंजिनतर्फे हा ट्रॅक्टर डेव्हलप केलेला आहे. त्यांची विविध इंजिनची श्रेणी पण आहे. वीस एच पीमध्ये अजून हा एक ट्रॅक्टर आहे, त्यांचा सेम युवराज आहे, महिंद्रा युवराज सारखा. हा इकडे कॅप्टन ट्रॅक्टरचा स्टॉल आहे. कॅप्टनचा फोर व्हील ड्राईव्ह आणि टू व्हील ड्राईव्ह अशा श्रेणीमध्ये ट्रॅक्टर्स आहेत विविध श्रेणीमध्ये आणि विविध एच पीमध्ये. डिटेल व्हिडिओसाठी तुम्ही कमेंट करा कुठला वरीलबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. हा तुम्हालाच काढणार शे. हो नमस्कार नमस्कार. एन बायोसिस स्टॉल आहे हा. नमस्कार. आणि त्यांचे सर्व ऑर्गॅनिक प्रॉडक्ट असतात. या सबमर्सिबल मोटर्स हा तीन तीन नंबरचा स्टॉल आहे. सह्याद्री फार्मर्स, नमस्कार. सह्याद्री फार्म दिंडोरीचा स्टॉल तीन नंबरला, बी स्टॉल बी हॉलमध्ये.
काम करण्यासाठी काही.
आहे. इकडे शेती क्षेत्राशी निगडीत विविध पुस्तकांचा स्टॉल आणि एखंडे फार्म. टोटल प्रोडक्ट रेंज आहे यांच्याकडे. हा कृषी टेकचा स्टॉल आहे आणि सर्व ऑर्गॅनिक रेंज आहे त्यांच्याकडे. जसं का इकोसाईड आपण सर्व वापरतात. तर तर मरळगोई आहे का? तर असे यांची मोठी प्रोडक्ट रेंज आहे. नंतर पर्व नमस्कार, पंचगंगा सीड्स यांचं कांदा बियाणे चांगलं प्रख्यात आहे, पण मग इतर प्रॉडक्ट रेंजमध्ये ते आहेत. मल्टीमोल मायक्रोन्यूट्रिएंटमधली सर्वात जुनी कंपनी आहे. हे रेमडी मल्टीमोलचं आहे का? हां,
रेडी ते रेडी.
हे रेडी ते रेमेडी.
नमस्कार dhatrak साहेब.
नमस्कार. मधली एक मायक्रो मॅजिक ॲटोमॅजिशन ॲटो आणि स्टार्टरमध्ये कंपनी ती. Green planet organics, Sagar biotech. Seed क्षेत्रातील बऱ्याचशा कंपन्या या सेगमेंटमध्ये आहेत. टेक्नॉलॉजीशी रिलेटेड, ॲपच्या रिलेटेड. नमस्कार. फुल जय किसान ॲग्रोटेकची बियाणे आणि खतांची रेंज. नमस्कार. नोवा ॲग्रोटेकचा स्टॉल आहे, त्यांच्याकडे एन पी के ग्रेड्स आहेत. बी सी एच इलेक्ट्रिकलचा हा स्टॉल आहे. विटमॅड विडमॅट काळे साहेबांचा स्टॉल आहे हा.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. काळे साहेबांचा रेड फाल्टा नवीन सीवेडे रेडमधील हे के नमस्कार.
देश बाहेरची बाहेर गेले काय?
हा कृषी क्षेत्रातील पुढील टेक्नॉलॉजी म्हणजे ड्रे ड्रोन आणि ॲग्रोजेटच्या ड्रोनबद्दल माहिती देत आहे.
कलर्स ॲग्रोसीडचे बियाणे रेंज. रिलायन्सने खत उद्योगामध्ये आपलं पाऊल ठेवलं आहे आणि त्यांचा स्टॉल आहे हा. चला रिलायन्स आणि के के वागे के के वाघ ॲग्रिकल्चर कॉलेजची स्टॉल आहे आणि त्यांनी तयार केलेल्या गाड्या.
अन्न अभियांत्रिकी.
हॉल सी मध्ये पहिला स्टॉल बालाजी नर्सरी यांचा आहे, दिंडोरी. नर्सरी क्षेत्रातलं फार जुनं नाव आहे आणि ग्राफ्टिंग रोपांमध्ये ते काम करतात. नमस्कार. नारळाच्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्या कोर बोर्ड नावाच्या कंपनीचा हा स्टॉल आहे. पण बघू शकतो त्यांनी कशा पद्धतीने नारळाच्या दशांपासून विविध वस्तू बनवलेल्या आहेत. ॲटो फार्म ॲटोमायझेशनमध्ये, नमस्कार, ॲटोमायझेशनमध्ये असलेली ही कंपनी आहे. जैन इरिगेशनचा हा स्टॉल आहे आणि इकडे आमचे तुषार सर बसलेत. सर का या या बघा, हे क्युरा ठिबक सिंचन फ्लॅट ड्रीपच्या आणि बऱ्याच ड्रीपचे वस्तू विकणारी कंपनी ती. कोकोपीटसाठीची कंपनी मला वाटतं, मधुवस्त्र एंटरप्राइजेस. पाण्या टँक आणि ब्लोअरसाठी ते हिरो रोटो पॉली हिरा रोटो पॉलिमर्स आणि स्मार्ट सेवमध्ये पॉवर सेवरचा स्टॉल त्यांनी लावलेला आहे. सेंट्रल वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशनचा स्टॉल आहे इकडे. सी बाराला धानुका कंपनीचा पाईप स्प्रिंकलर मल्चिंग पेपरसाठीचा स्टॉल आहे. डॉक्टर मल्च मल्चिंग पेपरच्या रेंजमध्ये आहे. अल्ट्रा मीडिया कृषी क्षेत्रातील विविध पुस्तकं विक्री केली जाते. तर कृषी रसायने, शेळीपालन, सेंद्रिय शेती, कलिंगड, कांदा, आंबा या बाबतीत मार्गदर्शन करणारी विविध पुस्तके यांच्याकडे विक्रीला आहे. ग्लोबल ग्लो बेन रेडियंट यांचा स्टॉल आहे. इलेक्ट्रिक बॅटरीज वगैरे गरजेची वस्तू असल्यामुळे इथे भयंकर गर्दी आहे.
एलोरा सीडचा स्टॉल आहे सी बत्तीसला आणि हा तारीचा स्टॉल आहे कमांडो. बटाटा वेफर्स. पुन्हा एकदा ड्रोन फवारणीसाठीचा ड्रोन, कृषीचा डो ड्रोन पुन्हा एकदा ड्रोनच्या स्टॉलवर आता आपण आहोत कदम सीड्समध्ये. आर सी फर्टिलायझरच्या हा स्टॉल आहे. आर सी फर्टिलायझर बऱ्याच जणांना माहिती आहे, गोदावरी ब्रँड येते. आणि स्थानक आहे नर्सरी कंपनी. देवी क्रॉप सायन्सची विविध प्रॉडक्ट रेंजचा स्टॉल आहे इथे. आणि ग्रिपल हँगर अँड जॉईंडर सिस्टम तारीची कंपनी. शेर खान पद्मा प्लास जळगावचं ड्रीप आणि फ्लॅट ड्रीपचा स्टॉल. हा हा मधुबन अक्षय कृषी फार्म यांच्याकडे फार जुनी आणि दुर्मिळ बियाणे मिळतात.
नितीन मराठे सरांनी बोलवलं.
सर, तुमचं काय प्रॉडक्ट नेमकं?
आपलं गावरान बियाणं आहे. पूर्ण गावरान बियाण्यामध्ये आपल्याकडे सत्तर ऐंशी वाहन आहे. जुनं चारशे पाचशे वर्षापूर्वीचं गावरान बियाणं आहे, त्याच्यामध्ये वाहन आहे.
हां,
त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहे आमच्याकडं. तुम्ही बघू शकता, अं, लाल भेंडी वगैरे, गवार,
ओके ओके. म्हणजे संकरितच्या आधीचं.
हा संकरितच्या अगोदरच. हा म्हणजे आपल्या का आता तुम्ही बघता, तुम्हाला दाखवतो मी एक अं, हडप्पाकालीन गहू आहे. दोन हजार वर्षापूर्वीचा हा गहू आहे. त्याला सोनामोती पण म्हणतात बरेच लोक.
हां हां,
हडप्पाकालीन याचा दाणा जो असतो तो गोल असतो ज्वारीसारखा.
ओके ओके
हा याचा पुन्हा ग्लुटन फ्री आहे.
हां,
मार्केटला याचा रेट साधारण दीडशे रुपये किलो चाललेला आहे मार्केटला. लोक घेतात दीडशे रुपये किलो खाण्यासाठी.
okay okay ओके ओके
पूर्ण ऑर्गॅनिक आहे. त्याच्यानंतर हा कपली गहू आहे, बघू शकता. हा पण एकदम जुना अं, गहू आहे. याचा पण रेट आता दोनशे रुपये किलो याचा बियाण्याचा, आणि खाण्यासाठी पण एकशे वीस दीडशे रुपये किलोच्या आसपास हा विकला जातो.
okay okay okay
बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत नाही. आणि या माध्यमातून, स्टॉलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत याची अं, बियाण्याची माहिती पोहोचवतो आणि कमीत कमी
हां हां हां, धन्यवाद धन्यवाद. आणि सगळे बियाणे तुमच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत?
सर्व बियाणे विक्रीसाठी अवेलेबल आहे. कोणाला जर पाहिजे असलं तर बियाणं आपण घरपोच पण पाठवतो.
ओके
हे आमचं कार्ड आहे, या कार्डवर आमचा नंबर आहे, बघू शकता.
ओके ओके.
धन्यवाद.
जाऊन दे. आणि हा जे बी ॲग्रो फिल्मचा स्टॉल आहे, यांच्याकडे पंधरा मायक्रॉन पासून तर ऐंशी मायक्रॉन पर्यंतचे मल्चिंग पेपर रेंज आहे. ती चाळीस मायक्रॉन पुढील आहे, ती एक्सपोर्ट क्वालिटी आहे, बाहेर देशात जाते. कुठल्या देशात जाते सर?
येस येस तर आफ्रिका, युरोपियन कंट्रीमध्ये जाते आपला माल.
Okay okay. आणि हे गौरव सर डेमो घेत आहेत. स्प्रिंगचे विविध नोझल्स यांच्याकडे उपलब्ध आहे. श्री गणेश एजन्सीज.
पैसे किती आहेत परत? नाही ना.
रोप लावणी मशीन आहे इकडं.
अगदी अचूक भेटत.
डेमो दाखव आता. आपणच टाकून बघूया एकदा.
हा, फक्त त्या डिक्स बदलायचे, त्याच्या सगळ्या डिक्स येतील ना.
तुम्ही नंबर द्या, तुम्हाला व्हॉट्सअप करायला सगळे व्हिडिओ आणि तुम्हाला योग्य वाटलं तर पाच हजार रुपये.
हे ना, हे दहापत वरती होतं.
डाळ मिल गिर आणि मसाल्याच्या गिरण्यांचा इकडं स्टॉल आहे. अमूल पशु आहार स्टॉल आहे सी आणि स्टोरवेल टँक आणि आनंदलाचे ॲटोमायझेशन यंत्रणा.
बाकीच्या जेवढ्या कंपन्या
तर इथे सी आणि मधून आपण बाहेर पडतोय, डी आणि ईच्या डेमो एरियाकडे आपण जातोय. आता आपण आहोत डी एक मध्ये. विविध गायींसाठी मॅट आहे इकडे. नमस्कार सर साहेब. पशु आहारचा हा स्टॉल आहे, दुधार पशु आहार खाद्य म्हणून. कुक्कुटपालन विकास संघटनचा शेती उद्योगाशी निगडीत इतर वस्तू इकडे.
ओव्हर साईज.
विविध मेजरमेंटची साधनेचा स्टॉल हा डी मध्ये. डी मध्ये विविध शेतीशी निगडीतच पण इतर संसाधनांचे स्टॉल आहे.
शेतीशी जास्त निगडीत नसलेल्या वस्तू आहे. डिहायड्रेशनचा ग्रीन गन, ते बंदूक पण मिळतात बरं का. स्प्रे गन, गोबर गॅस. अशी धावती डी ला भेट देऊन आपण बाहेर पडतोय डी सेगमेंटला. समोर दॅट्स नर्सरीची विविध गार्डनिंगसाठीचा स्टॉल लावलेला आहे. इकडे नाश्ता आपण करू शकतो. M R F tyres, सारी श्री ॲग्रीटेकचे स्प्रेइंग युनिट, ब्लोअर वगैरे यांचा स्टॉल इकडे बाहेर लावलेला आहे. आणि एव्हरेस्ट पत्रे. जगातील नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे बॅटरीवर चालणारी उत्पादने आणि बॅटरीवर चालणारा हा ट्रॅक्टर किती एच पी ते आपण विचारूया त्याबद्दल. गणेश, हा हा ते पंधराला आले होते. हा, तर हा जो सेगमेंट आहे ई, इकडे ट्रॅक्टर आणि त्या संबंधित अवजारांसाठीचा आहे. इकडे एक बॅटरी बाईकचाही स्टॉल आहे. सोलरचा हा सेगमेंट जवळजवळ सोलरसाठीच आहे. हा काय मग येईल ना. नैताळेकर आहे. आणि हे हॅवल्सवाल्यांचं सोलर वॉटर हीटर, धनश्री टेक्नॉलॉजीच्या विविध पंप्स आणि डिझेल इंजिनचा स्टॉल आहे. ग्रीन सेन्स म्हणून यांचं वॉटर हीटर आहे, सोलर वॉटर हीटर. आणि आता हा शेवटचा स्टॉल होता. त्यानंतर इकडं शोरूमवाल्यांनीही एक मोठा स्टॉल घेतलेला आहे. यामध्ये मिक्स आहे सर्व गाड्यांचे, त्यांनी बुकिंग स्टॉल ठेवलेला आहे. आणि हा आता जवळजवळ शेवटचा सेगमेंट आहे. त्याच्यानंतरचा सेगमेंट आहे उपहारगृह, नाश्ता सेंटर. ओके,
तर हा होता अनकट krishithonचा व्हिडिओ. भेटूया पुन्हा दोन हजार सव्वीस krishithon.
व्हिडिओ बनवला एक त्याच्यात टाकून देऊ ना ते.